त्याच्यानंतर ना पहिलेच पावसात खड्डे पडले तर एप्रिलमध्ये आम्ही जेव्हा दिलो ना तर ह्याच साहेबांनी आमका काय म्हणाले की तो रस्तो आम्ही तुमका चांगलं करून देतो. साहेब पुढच्या मंगळ नाही झालं ना आम्ही स्वतः एकट्या उपोषणाला येऊन बसणार. मी आधीच सांगतो.
अ, जे एक वर्षापूर्वीच हा रस्ता सुस्थितीत करण्यात आलेला होता. परंतु काही ठिकाणी अ, काम झालं नसल्यामुळे इथे बऱ्याच प्रमाणात खड्डे पड पडलेले होते आणि त्याचा नाहक त्रास हा नागरिकांना होतो आहे. आणि त्या त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण अ, उपअभियंता अ, बांधकाम विभाग कुडाळ यांची भेट घेतलेली होती. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की अ, एक दोन चार दिवसात पावसाचा जोर कमी झाल्यानंतर आम्ही पावसाळी डांबराने हे खड्डे बुजवून अ, तो सुस्थितीत करण्याचा प्रयत्न करू.
ते भरून झाले पावसात वाहून गेले. ही सिस्टीम बरीच वर्षापासून चालू आहे.
अरे त्या गुरुप्रसाद तवटेंना तो हैराणच करतोय तो बोगस कामं करतोय तो गुरुप्रसाद तवटे.
आता बघितलं कॉन्ट्रॅक्टर होते सगळं.
आता त्या रस्त्यावर
तुम्हाला त्या दिवशी सुद्धा आम्ही येऊन सांगितलं तो बोगस काम करतोय तुमचा माणूस त्या साईडवर द्या तिथे का उभा करा तरी ते तुम्ही काय करत नाही.
त्या रस्त्या
नाही ते मोहिते काय साईडवर का नसतात ना माणूस त्या त्याच्या साईडवर का नव्हते
आता ते मला पा- पहिल्या पावसात व्हावला तर कोण जबाबदार आहे? मग अरे कोण नाही तिथे भेंड भेंड हे साईड हे साईडच आहेत तुमचे
नाही होते. अहो साहेब त्यांनी आज काय केलं माहिती हो आंगणे साहेब. हो आंगणे साहेब. यांनी आज काय केलं माहिती आता माल टाकण्याच्या सिमेंट सुक्या वतल्याने ढवल आणि खड्डे बुजवते
अरे ते एका पावसा पहिलं पाऊस पडलो का ते जातले.
मग तर माहिती आहे, मागे पावसात काम आंबट सगळे खड्डे पडले.
तुम्ही त्यांना जागेवर जाऊन बघा ना साहेब काय ते वस्तुस्थितीची पाहणी करा तुम्ही
सगळे रॉंग साहेब रॉंग साईड नाही दोन तीन ऍक्सिडेंट झाले म्हणजे माणूस मला तुम्ही काम करता आमका सांगा.
अरे तुम्ही पण
अरे दहा वेळा एकाच गोष्टीवर बोलावं लागलं तर साहेब उपयोगाचं नाही ना
बरोबर आहे.
तुम्ही एप्रिलमध्ये आम्हाला राजन नाईकडे मी हमी काय दिलेला की आम्ही तुमचं करून घेतो.
मग
मी तुम्हाला काय सांगतो तेव्हापासून हा.
त्याच्यानंतर तुमच्या मोहिते साहेब आज काय बोलले माहिती आहे? नाही म्हणजे पाऊस जास्त होता त्याच्यामुळे पाऊस कधी पडला म्हणजे आता पडला. एप्रिलमध्ये पाऊस होता काय साहेब म्हणा का?
ते चालू झालं.
दहा मे पर्यंत पाऊस नाही होता.
आता त्यांना कसं आहे ते पण नवीन आहे त्यांना पण जरा बोलायची हे नाही तुम्हाला सांगतो.
अहो नवीन माझ्याकडे राहा लागत नवीन लागले का ते कामाला?
मग साहेब त्यांना ट्रेनिंग तर घेऊन यायला सांगा
ट्रेनिंग घेऊन नाही सांगा ना कसं बोलायचं. कॉन्ट्रॅक्टरचा नंबर नाही.
अरे पण तुम्ही पगार कोणाच्या माहिती घ्या जनतेच्याच पैशातून पगार घेताय ना मग जनतेला जे सुखसुविधा पाहिजे ते तुम्ही द्यायला पाहिजे का नको तुम्ही पैसे तो रस्त्याला पैसे तुमच्या खिशातून देत नाही
द्यायलाच पाहिजे बरोबर आहे.
काय हो, लोक लोक रोज प्रवास करतात.
मग
नाही बरोबर आहे आणि
आम्हाला काय त्याचं हे नाही.
आणि साहेब पावसाळ्यात तो होणार
अरे लोकांना त्रास आहे तो.
त्यांना त्रास होतोय मेन.
नाही भविष्य एखादी झाली ना तर नंतर खूप अडचण होते.
जनक्षोभ होणार एक दिवस
साहेब ह्या व्यक्तीला हा माणूस कायमचा रोड नाही बघा आंबट काय परिस्थिती आहे तिच्या गाडी आपण ते
मग अरे रोज मी येतोय तिथून.
मग?
अरे दोन वेळा तो रस्ता अडवलेला मी तुम्हाला येऊन सांगितलं त्याला कोण तिथे जात नाही
हा रस्ता बघा ना पहिल्यांदाच होता बिल नाही. आम्ही आंदोलन केले म्हणून तो रस्ता कुठेतरी झाला.
नाही नाही त्या प्रसाद चौटेदार तुमचं का असेल तर तसं मला सांगा
तो होणारच नव्हता
असं काही सुद्धा नाही म्हणजे असं गैरसमज करू नका.
तुम्ही ते साईडवरती तुमचा माणूस किती वेळा होता? ते त्या रस्त्याचं काम करताना
अरे एकदा सुद्धा साईडवर माणूस थांबत
आता
साईडवर किती वेळा
नाही
त्याच्यात आता ते पावसाळी डांबर भरतले असं ते सांगतात.
तुमचा माणूस होता? ते सांगा ना.
आता काय बोलताय त्यांनी स्क्रॅच म्हणून पूर्ण माल माल काढतले का तो?
आता भरपूर जण सांगतात म्हणजे थांबा.
कॉन्क्रीट काढतालात का साहेब तुम्ही?
आला काय?
जा तुम्ही स्क्रॅच मारला कॉन्क्रीटचा तो काढतालात का?
आता जो बांधलेला ना?
अरे आता मारलाय तो आता लगेच खड्डा झालाय तिथे आता येते वेळी मी बघितलं
माहिती हे बघा तुम्ही फोटोच काढून आणले डायरेक्ट.
तो ते सांगतोय तो काढून तिथे काम करण्यात
अरे बकवास करतोय काम आणि काय अर्थ आहे नाही.
आता बघा पाऊस थोडा थांबेल बिंबेल काय करेल बोलू.